इतकी उंची लाभल्यानंतर जमिनीवरती पाय ठेवून चालणारे लाल मातीतील हे रत्न आहेत. महाराष्ट्राची टायटल गदा खांद्यावरती घेतल्यानंतरही ज्या लाल मातीचा वासा
आनंद गुंजाळ, स्वयंसेवक आनंद गुंजाळ या हलगीवाले व सर्व पंचांना बाउन्सर्सला चहा आणि नाश्ता पोहोचवण्याची जबाबदारी तुमच्यावर आहे.
जणू पलवानांचा हा कुंभ मेळावाच 12 महिन्यातनं एकदा भरणारा या अहिल्यानगरचे भाग्यविधाते लोकप्रिय अभ्यासू आमदार संग्राम भैया जगताप यांनी सुंदर असं नियोजन केलेलं आहे महाराष्ट्र केसरीचं, ज्यांच्या घराला फार मोठी सामाजिक क्षेत्रातील असा वारसा लाभलेला आहे. 288 आमदार आहेत, पण हे भाग्य लाभलं लोकप्रिय युवा दमदार कार्यसम्राट आमदार संग्राम भैया जगताप यांना. 12 वर्षानंतर महाकुंभ मेळावा प्रयागराजला भरतोय. महान संत मुनी ऋषी
उपमहाराष्ट्र केसरी पैलवान पाटील यांचे देखील तसेच अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघाचे सहसचिव पैलवान घुले
तपस्वी नागा साधू हे सगळे प्रयागराजला एकरूप झाले. 14 जानेवारी पासून 27 फेब्रुवारी म्हणजे महाशिवरात्रीपर्यंत हा कुंभ मेळावा चाललाय, जिथं 3 नदीचा संगम होतोय.
हॅलो परशुराम, माती विभागाचे माईक बंद करा. रोहिदास.
महाराष्ट्र केसरी पैलवान रावसाहेब मगर मोठे यांचे देखील आगमन झाले. त्यांचे देखील आयोजक संग्राम
Vaibhav Mane Parbhani red costume, Dhanaji Koli Nandurbar blue costume, repechage round Maharashtra Kesari.
Konkar ऐकायचं जरा बाबा, अजून खूप मोठं व्हायचं आपल्याला. ही शिकवण कुस्तीमध्ये
वैभव माने परभणी, धनाजी कोळी नंदुरबार ब्ल्यू कॉस्ट्यूम मध्ये तयार राहा. चालू कुस्तीनंतर आपली कुस्ती होईल रिपॅचेस राऊंड.
फायनल मध्ये गेलेले, जरा टाळ्या वाजवून स्वागत करा. अतिशय अटीतटीची लढत संपन्न झाली. मोहन पाटील कोल्हापूर जिल्हा लाल कास्टमध्ये या, बाळू बोडके नाशिक जिल्हा निळ्या कास्टमध्ये या.
हॅलो हॅलो दादा, एक मिनिट. एक नंबर मातीवरची, एक नंबर गादीवरची कुस्ती लावायला मी निमंत्रित करतो. या महाराष्ट्र केसरी 2025 मध्ये सगळं नियोजन, आयोजन आणि आतापर्यंत आणि शेवटपर्यंत सगळ्यात मोठा सिंहाचा वाटा असलेले आमचे मित्र मेजर निलेश मदने यांच्या हस्ते एक नंबर गादीची कुस्ती लावण्यात येत आहे. त्यांनी गादीवर येण्यावी मी त्यांना विनंती करतो. मेजर निलेश मदने.
धन्यवाद मदने सर.
धन्यवाद सुहासजी शिरसाट. माननीय आमदार संग्राम भैया जगताप यांचे अतिशय विश्वासू सहकारी व त्यांचे पर्सनल असिस्टंट सुहासजी शिरसाट. आनंद गुंजाळ स्वयंसेवक, इकडे पाण्याचा एक बॉक्स आणून द्या तो तरी हलगीवाल्यांसाठी.
गादी आखाडा नंबर 1 वर चालू कुस्तीनंतर सातापा हिरगुडे कोल्हापूर शहर लाल कास्टूममध्ये, विपुल थोरात पुणे जिल्हा निळ्या कास्टूममध्ये 70 किलो वजन गटाची सेमीफायनल कुस्ती लागेल. पहिलवान नोंद घ्या, मॅट क्रमांक 1 वर सातापा हिरगुडे कोल्हापूर शहर आणि विपुल थोरात पुणे जिल्हा 70 किलोची सेमीफायनल तयार.
पैलवान उमेशजी भागनगर यांचे सहर्ष स्वागत आहे.
योगेश वारे आहेत का? योगेश वारे तुम्ही नाही, तुम्ही नाही. योगेश वारे, वारे टी सेंटरचे योगेश वारे.
पुढील कुस्ती लावण्यासाठी मी मान्यवरांना आमंत्रित करतो. महाराष्ट्र केसरी रावसाहेब पाटील मगर, उद्योजक गणेश दादा गोंडाळ, विनीत मस्के, संदीप पडोळे, पुण्याहून आलेले विशाल वाघमारे, छत्रपती संभाजीनगरहून आलेले पैलवान बाबा थोरात, मिलिंद जपे.
दादा दादा एक मिनिट, दादा एक मिनिट थांबा दादा.
संपलेल्या कुस्तीमध्ये राहुल सुळे पैलवान विजय.